श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्ञान, ज्ञान हाच सर्व सामाजिक व राजकीय क्रांतीचा पाया आहे. समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. प्रत्येकाला डोकं प्राप्त करून दिलेलं आहे ना, आहे की नाही सर्वांना डोकं? बुद्धीसुद्धा प्राप्त करून दिलेली आहे, मेंदूसुद्धा आहे, परंतु वापर आपण कुठे आणि कसा करत आहोत? ज्याप्रमाणे भूक प्रत्येकाला लागलेली आहे, दुकानं समोर आहेत, हॉटेल समोर आहेत, परंतु पैसेच नाही आहेत, मग जाणार कसं? मग तसाच भाग तिथे दिलेला आहे. ज्ञान हाच सर्व सामाजिक व राजकीय क्रांतीचा पाया. आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे या पृथ्वीतलावर, आपला जो नरदेह ज्ञानाच्या मार्गावर चाललेला आहे. नुसताच नरदेह या पृथ्वीतलावर ओझं म्हणून काय करायचंय? ज्ञान दिलेलं आहे ना, ज्ञानाचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे सद्गुरु पादोदकं पूजित. आपण अजूनपर्यंत अज्ञानात आहोत. अज्ञानातून आपल्याला बाजूला सारायचं आहे. कारण का, सामाजिक असो किंवा राजकीय असो, कुठलाही क्षेत्र असो, परंतु तिथे ज्ञान नसेल तर त्या क्षेत्रामध्ये आपल्याला कोणी विचारणार सुद्धा नाही. नुसता पैसा असून उपयोगाचा नाहीये, नुसता गाड्या फिरवणं म्हणजे उपयोगाचं नाहीये, त्याला ज्ञान असणं आवश्यक आहे. आता आपल्या खिशात खूप पैसा आहे, बरोबर की नाही? आपल्या वडिलांचं नाव मोठं आहे, आपल्याकडे भांडवल जास्त आहे, म्हणून फक्त आपण गाड्या फिरवतो. मी राजकीय पक्षामधून आहो किंवा मी सामाजिकदृष्ट्याने काम केलेलं आहे. वडिलांच्या बघा संपत्तीवर आपण चाललेलो आहोत, परंतु आपल्याला ज्ञान प्राप्त झालेलं नाहीये. आपल्याला काय करायचं हे सुद्धा आपल्याला अजूनपर्यंत कळत नाहीये.
आपण स्वतःहून कार्य केलं पाहिजे, ज्ञानामध्ये भर घातली पाहिजे. नुसती बुद्धी असून उपयोगाची नाही, बुद्धीचा वापर केला पाहिजे. डोकं असून उपयोगाचं नाहीये, डोक्याने विचार केला पाहिजे. कारण प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक उत्तर आहे. मग तसंच सर्वजण ज्ञान सांगणारे आलेले आहेत, परंतु अज्ञान बाजूला सारणारं कोणीही नाहीये, एकमात्र सद्गुरू साक्षात सोडून. सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे. सर्वजण ज्ञानाच्या गोष्टी सांगतात हो, परंतु आपल्या डोक्यात जर शिरल्या तरच ना. आपण काय बोलतो, अरे ही व्यक्ती काय बोलून गेली मला काहीच कळलं नाही, मग सर्व गोष्टी डोक्यावरून गेल्या, मग ज्ञानामध्ये भर कशी येईल? बरोबर की नाही? आपण जर नळाखाली हंडा ठेवला, नळ चालू केला तर तो भरून जाईल, परंतु जर उपडाच ठेवला, नळ चालू केला तो भरेल का हो? मग तसंच आपलं डोकं म्हणजे काय, हंडा आहे, बरोबर की नाही? त्या हंड्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे, साठवून ठेवायचं आहे. मग विचार करा, भाग कसा दिलेला आहे. राजकीय क्रांतीचा पाया, सामाजिकदृष्ट्या आपण जर काम केलं, राजकीय दृष्टीने आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये नाव कमवायला हवं. ज्या क्षेत्रामध्ये तू आहेस त्या क्षेत्रामध्ये तुला काम करायला हवं. मग विचार करा, ज्ञान सहजासहजी प्राप्त होत नाही. आपण लोकांकडून शिकायला जर गेलो तर लोक सांगणारी सुद्धा नाही आहेत. आपण विचार करायला हवा, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये लोक सांगणारे आहेत, परंतु कुठे आपली चूक आहे हे न सांगता निघून जाणारे सुद्धा लोक आहेत. जिथे आपला देह चुकत आहे तिथे जर आपल्याला सांगणारे लोक असतील तर नक्कीच आपल्याला तिथे समाधान सुद्धा प्राप्त होईल आणि जी चूक आहे ती सुद्धा आपलं बघा बरोबर करण्याचा आपण प्रयत्न करू. परंतु आपण बघा, समर्थ म्हणाले कोणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तन करू नका आणि कोणालाही बोलू नका. आपलं कसं होतं की एखादी व्यक्ती जर पुढे जात असेल तर तिला आपण मागे खेचतो.
आपण ज्ञानाच्या गोष्टी फक्त काय, आपलं बोलणं असं असतं की समोरच्या व्यक्तीला बोलूनच देत नाही. आपल्याला किती ज्ञान आहे हे फक्त आपण लोकांना दाखवत असतो, परंतु त्या ज्ञानाच्या जोरावर आपण एकही काम केलेलं नसतं. आपण फक्त दुसऱ्यांच्या कामावर, दुसऱ्यांच्यावर आपण अवलंबून असतो, बरोबर की नाही? मग लोक समजून जातात ही व्यक्ती फक्त बोलणारी आहे, कर्तव्य शून्य. मग आपण कुठल्याही क्षेत्रात जरी असलो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, आपला पाया हा उत्तमाचा असला पाहिजे, बरोबर की नाही? पाया जर उत्तमाचा असेल, आपण आता शालेय शिक्षण घेत आहोत, तिथे सुद्धा आपल्याला ज्ञान प्राप्त होतं केव्हा कळलं पाहिजे. आपण अभ्यास करतो, आता अभ्यास करत असताना जर मन लावून अभ्यास केला तरच लक्षात राहील ना. जर मन लावून अभ्यास केलाच नाही, काय शिकवल्याकडे लक्ष दिलं नाही, काय राहील डोक्यामध्ये? विचारलेल्या प्रश्नाचं एकही उत्तर देता येणार नाही. मग शाळेमध्ये जाऊन उपयोग काय? विचार केला पाहिजे. मग जर आपण आज्ञेचं पालन केलं, शिकवलेलं आहे गृहपाठ वर्गपाठ जर उत्तमाचा केला तर विद्या प्राप्त होईल. अज्ञानातून ज्ञानाकडे यायचं आहे, अंधारातून उजेडाकडे यायचं आहे. बघा भाग कसा दिलेला आहे. आपला पाया हा उत्तमाचा असलाच पाहिजे हो, कारण ज्ञान सांगणारे खूप जण आहेत, आपल्या शेजारी पाजारी सुद्धा आहेत, बरोबर की नाही? पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, सामाजिकदृष्ट्या असो किंवा राजकीयदृष्ट्या असो किंवा शैक्षणिकदृष्ट्या असो, आपला देह जसं ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्या ज्ञानापासून वैराग्य आणि सामर्थ्य आपल्याला प्राप्त झालं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एखाद्या विषयीचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल, आपल्याला या विषयाची माहिती नसेल तर आपण एखाद्याकडून माहिती घेत असतो. आपण काय विचार करणार आहे, या व्यक्तीकडे का म्हणून जावं, जर आपण गेलो तर आपल्याला हा कमी लेखेल की मला काहीच येत नाही असं त्या व्यक्तीला वाटेल. परंतु आपण शिकलं पाहिजे, त्यांच्याकडून ज्ञान घेणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाला गुरु प्राप्त झालेला आहे, कारण गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, सद्गुरू मात्र एकच आहे.
बघा, असा कुठलाही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये गुरु नाही आहे. प्रत्येकाला गुरु पाहिजेत, कारण मार्गदर्शन करणारा सद्गुरू आहे. आपण जर क्रिकेट खेळायला लागलो, क्रिकेटची प्रॅक्टिस करायला गेलो, परंतु कसं खेळावं, कुठला बॉल कुठून येईल, कसं फिल्डिंग करावी, कशी बॅटिंग करावी, बरोबर की नाही, त्यासाठी सुद्धा गुरु हवेतच ना. आपल्याला पुढे मार्ग निवडायचा आहे, पुढे करिअर करायचं आहे, मग आपल्याला शेवटी नुसतं डोकं असून उपयोगाचं नाही आहे, पावलावर पाऊल ठेवून आपल्याला कर्म करायचे. म्हणून ज्ञान हा सर्व सामाजिक व राजकीय क्रांतीचा पाया आहे. जय जय रघुवीर समर्थ.